नमस्कार, निकिता मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दोडका मसाला पाहणार आहोत. तीच ती दोडक्याची भाजी खाऊन तुम्हीही कंटाळा असणार, तर हे पहा अशा प्रकारे दोडका मसाला नक्की करून पहा. बनवण्यासाठी अतिशय सोपा आणि खाण्यासाठी अतिशय चविष्ट हा दोडका मसाला लागतो. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. सर्वात पहिले आपल्याला सर्व सुके मसाले हे तेल टाकून थोडेसे परतून घ्यायचे आहे. हे पहा, सर्वात पहिले मी इथे खोबरकीस घेतली आहे. आपल्याला त्यामध्ये थोडेसे तेल टाकून लालसे होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि खाण्यासाठी अतिशय स्वादिष्ट ही दोडका मसाला लागतो. तुम्ही एक वेळेस घरी अशा प्रकारे दोडका मसाला नक्की करून पहा. हे पहा, लालसे झाले की मग मी ते साईडला काढून त्याच कढईमध्ये मी शेंगदाणेही थोडेसे परतून घेत आहे. हे पहा, त्यानंतर आपल्याला थोडासा लसूण आणि आलंही त्यामध्ये तेल टाकून परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हे पहा, मग त्यामध्ये थोडासा लसूण आणि आलं टाकून तेल टाकून थोडंसं परतून घेत आहे. आपल्याला ते थोडेसे परतले की त्यामध्ये आपल्याला लगेचच थोडीशी तीळ टाकायची आहे. जर तुमच्याकडे तीळ नसेल तर तुम्ही त्याला स्किपही करू शकतात, ऑप्शनल आहे. हे पहा, तीळ टाकून आपल्याला थोडेसे त्यामध्ये परतून घ्यायचे आहे. सर्व हे तीळ आणि जे लसूण आपण परतला आहे तोही एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. व्यवस्थित पूर्णपणे थंड झालं की आपल्याला त्यामध्ये थोडीशी मूठभर अशी कोथिंबीर टाकून बिना पाणी टाकता हे वाटण आपल्याला मीडियम असे वाटून घ्यायचे आहे. जास्त बारीकही नाही करायचे आहे, जास्त मोठे नाही, मीडियम असे आपल्याला ते वाटण करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी दोडक्यावरचे साल काढून हे पहा अशा प्रकारे कट करून मी घेतले आहे. एक चीर पाडून आपल्याला ते दोडके कट करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला त्यामध्ये मसाला व्यवस्थित भरता येईल. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला सर्व दोडके कट करून घ्यायचे आहे. जो मसाला आपण केला आहे आता त्यामध्ये मी इथे एक चमच असे काळी तिखट टाकली आहे. घरची जी काळी तिखट असते ती त्यामध्ये टाकायची आहे. जर तुमच्याकडे काळे तिखट नसेल तर तुम्ही त्यामध्ये लाल तिखटही टाकू शकता. चिमूटभर हळद, चिमूटभर असा आपल्याला त्यामध्ये धनिया पावडर टाकायचा आहे आणि एक चम्मच असे आपल्याला त्यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे आणि चवीनुसार मीठ. व्यवस्थित आपल्याला ते मिक्स करून आता ते मध्ये आपल्याला सर्व मसाला दोडक्यामध्ये भरायचा आहे. आपल्याला हे सर्व न पाणी टाकताच करायचं आहे. जेव्हा शेवटला थोडंसं पाणी लागेल त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला दाबून दाबून सर्व दोडक्यामध्ये तो मसाला भरून घ्यायचा आहे. जितकं होईल तितके आपल्याला ते दाबून मसाला भरून घ्यायचा आहे, नाहीतर आपलं जर सर्व तेलामध्ये तो मसाला साईडला होऊन जाईल आणि दोडका साईडला होऊन जाईल. हे पहा, आपला इतका शिल्लक मसाला राहिला आहे, तो नंतर आपल्याला पुन्नीमध्ये टाकायचा आहे. हे पहा, आपलं तेल हे व्यवस्थित गरम झालं आहे. आता त्यामध्ये मी एक चम्मच अशी मोहरी टाकली आहे. त्यानंतर आपल्याला एक चम्मच असे जिरे टाकायचे आहेत. व्यवस्थित जिरे आणि मोहरी तडतडली की त्यानंतर त्यामध्ये मी थोडासा कढीपत्ता टाकला आहे आणि तीन ते चार आपल्याला लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकायच्या आहेत त्यामध्ये. हे पहा, लसूण आपल्याला लालसा झाला की त्यानंतर आपल्याला जे सर्व दोडके भरून घेतले होते ते त्यामध्ये हळूपणे सोडून द्यायचे आहेत.
हे पहा, सर्व दोडकेही मी त्यामध्ये आता सोडून देत आहे. आपल्याला आता हे दोडके व्यवस्थित मिक्स करून त्यावरती प्लेट ठेवून आपल्याला दोन मिनिट असे त्याला वाफवून घ्यायचे आहे. खूप सोपी रेसिपी आहे, एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करा. हे पहा, दोन मिनिट आपल्याला ते वाफवून घ्यायचे आहेत. हे पहा, मस्त आपले दोडके दोन मिनिटानंतर वाफले आहेत. सर्व जो आपला मसाला शिल्लक राहिला आहे तो त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून त्यामध्ये लागेल तसं आपल्याला थोडेसे पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला कोमटच वापरायचं आहे, थंड पाणी नाही वापरायचं आहे. हे पहा, लागेल असे आपल्याला थोडेसे पाणी त्यामध्ये टाकायचे आहे. हे पहा, मी थोडेसेच पाणी टाकले आहे त्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून आपल्याला त्याला झाकून मस्त असे शिजवून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे हे आपलं दोडका मसाला तयार आहे. पहा किती मस्त झाला आहे, किती भारी तेल सुटलं आहे त्यावरती. शेवटला आपल्याला त्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे. तयार आहे आपला दोडका मसाला. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे दोडका मसाला नक्की घरी करून पहा, तुमच्याही मुलांना फार आवडेल हे दोडका मसाला. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला.